हिंगणघाट तालुक्यातील अल्लीपूर येथील तरुण कलाकार Paresh Savarkar दरवर्षी माता दुर्गेची मातीची मूर्ती तयार करतो, जी केवळ कलाकृती नसून श्रद्धा आणि पर्यावरणपूरक उपक्रमाचे प्रतीक ठरते. परेश यांनी पंधरा वर्षापासून एकाच मातीपासून मूर्ती तयार केली आहे. विसर्जनानंतर मूर्ती पाण्यात विलीन होते, पण ती माती पुन्हा पुढच्या वर्षी वापरली जाते, ज्यातून निसर्गाचे जतन आणि मातीचा पुनरुत्थान याचा संदेश दिला जातो. सावरकर यांनी सांगितले की देवी मातीचीच आहे, तिच्या रूपाला पुन्हा जिवंत करणं म्हणजे निसर्गाचं रक्षण करणं आहे. दोन हजार दहा पासून त्यांनी हा छंद सुरू केला आणि आता पंधरा वर्षापासून ही परंपरा चालू आहे. सावरकर कलाविष्कार नावाची संघटना चालवतात, ज्याद्वारे गावातील युवकांना सांस्कृतिक कला आणि सामाजिक बांधिलकीसाठी प्रोत्साहित केले जाते. गावातील व परिसरातील लोक माता दुर्गेचे दर्शन घेण्यासाठी त्यांच्या घरी गर्दी करत आहेत, तर विविध वयोगटातील लोक कलाकाराच्या मातीच्या मूर्तीची नजरेतून भक्ती, कला आणि पर्यावरणपूरक संदेश अनुभवत आहेत.
Maharashtra twenty four news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण वर्धा येथे पोहोचलो आहोत आणि येथे बघू शकतो की कलाकारांनी कशा प्रकारची मा दुर्गा देवीची मूर्त बनवली आहे आणि त्यांनी खास करून स्वतःच्या हाताने बनवली गेली आहे आणि हे कित्येक दिवसाची परंपरा आज सुद्धा गावामध्ये सुरू आहे. आपण बघू शकतो की कशा प्रकारे सुंदर आणि हुबेहूब मा दुर्गा देवीचे रूप दिले आहे. ही मूर्त बघण्याकरता गावातील व परिसरातील नागरिक बांधव रात्रीच्या वेळेस खूप मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतात. आपण त्यांच्याशी सवा चर्चा करणार आहोत की कशा प्रकारे त्यांनी मूर्त बनवली.
अ, गेल्या पंधरा वर्षापासून आई आदिशक्तीचं आमच्या घरी आगमन होतं. ही मूर्त स्वतः मी हाताने तयार करतो आणि घरीच प्लास्टिकचं कुंड तयार करून या मूर्तीला विसर्जन करतो. त्यातलं पाणी बाहेर काढतो आणि पाणी बाहेर काढून अ, त्यात राहिलेली जी माती आहे त्या मातीला साठवून ठेवतो. दुसऱ्या वर्षी पुन्हा त्याच मातीतून नवीन मूर्ती घडवतो. म्हणजेच अ, तिथूनच उगम आणि तिथेच अ, विसर्जन हा सिद्धांत मांडायचा प्रयत्न करतो. आणि जेव्हापासून मी शैक्षणिक वर्षात होतो, इंजिनिअरिंगला होतो, इंजिनिअरिंगला असतानाचपासून तेव्हापासूनच माझं अ, मूर्तीचं बांधकाम, मूर्त तयार करणं, अ, म्हणजे त्याहीपेक्षा आधी लहान असतानापासूनच मूर्त तयार करण्याचं सुरू होतं. आणि हे ज्ञान मी कुठेही घ्यायला गेलो नाही. म्हणजे अ, स्वतः देवकृपेनेच ते ज्ञान मिळालं आणि ते ज्ञान मी याकरिता वापरायचा प्रयत्न करतो.
कलाकारालाही लाजवेल अशी सुंदर आणि हुबेहूब मा दुर्गा देवीची रूप या कलाकाराने दिला आहे आणि त्यांचे शिक्षण सुद्धा बी झालं आहे, परंतु त्यांना साक्षात कला प्राप्त झाली आहे, त्यामुळेच अशा प्रकारची मूर्त बनू शकते. हे मूर्त एक खूप चर्चेला आली आहे आणि सर्व लोक या मूर्तीला बघण्यासाठी येत आहेत.
Maharashtra T V twenty four करिता सतीश काडे, Wardha.
Maharashtra की फेवरेट प्राजक्ता माली करेगी दोपहर बारह बजे महल रोकड़े ज्वेलर्स की ग्रैंड ओपनिंग। सुबह सुबह छह बजे सिल्वर और गोल्ड की ज्वेलरी मेकिंग चार्जेस पर मिलेगा फ्लैट सिक्सटी परसेंट ऑफ. जैसे जैसे घड़ी आगे बढ़ती जाएगी ना, वैसे वैसे फाइव फाइव परसेंट डिस्काउंट कम होता जाएगा. दोपहर बारह बजे से मिलेगा flat thirty percent off. Diamond jewellery की मेकिंग चार्जेस पर मिलेगा हंड्रेड परसेंट ऑफ. और इस सेलिब्रेशन में लगाएंगे चार चांद सोनाली कुलकर्णी के साथ शाम पांच बजे.